आज स्वातंत्र्य दिनानिमित्त व माऊली ब्रिगेडच्या स्थापना दिवसानिमित्त आजच्या आयोजित कार्यक्रमात माऊली ब्रिगेड लाडगाव यांच्याकडून श्री उमप हायस्कूल, जिल्हा परिषद शाळा, शासकीय आश्रम शाळेच्या विद्यार्थ्यांचे स्वागत करून खाऊ वाटप करण्यात आला व सर्व विद्यार्थ्यांना माऊली ब्रिगेडकडून व गावकरी मंडळी, गावचे सरपंच श्री कमलेशजी डोईजोड, उपसरपंच सौ शुभांगीताई वंजारी, आमच्या माऊली ब्रिगेडचे प्रेरणास्थान श्री प्रवीणजी खळतकर सर व महेंद्रजी मानकर, कमलाकरजी वंजारी, दिनेश सिरस्कर, तुषार भिंगारे, सिद्धार्थ सोमकुवर, यश बेलगे, शुभम के शेंद्रे, पंकज मोकलकर, समीर धुर्वे, गोपाल मानकर, जितेंद्र ठाकरे, भूषण निबुलकर, सूरज भिंगारे, धीरज इरपाती, विनोद शेंद्रे, तुषार पडधान, गणेश मानकर, तानाजी सोमकुवर, अतुल उईके व गावातील सर्व वडीलधारी लोकांनी स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. माऊली ब्रिगेड लाडगावतर्फे सर्वांचे आभार मानले. सिटी इंडिया न्यूजसाठी हिंगणा तालुका प्रतिनिधी सागर पडोळे.